चोरीस गेलेला 7,88,000चा मुद्देमाल मूळ मालकाला परत केल्याची कौतुकास्पद कारवाई विश्रामबाग पोलिसांनी केली असून या कामगिरीसाठी पोलिसांचे सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये चोरट्यांनी सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 7,88,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. त्याची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात झाली असता पोलिसांनी योग्य तपास करून चोरी करणाऱ्या आरोपी यांना अटक केले आणि त्यांच्याकडून चोरीतील मुद्देमाल जप्त केलाय. फिर्यादी मासूम इरफान जमादार, राहणार वृंदावन विल्ला बंगला, विधाता कॉलनी, विश्रामबाग यांना आज पोलीस निरीक्षक संजय मोरे, पोलीस उपनिरीक्षक Niwas Kanchale, police head constable Manik Keripale यांच्या प्रयत्नातून जप्त केलेला चोरीतील 7,88,000 रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आलाय. या कौतुकास्पद कारवाईसाठी फिर्यादी आणि परिसरातील नागरिकांनी पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त केले.